अश्रू येऊ देऊ नका असं पोलिसांनी धमकी जी आहे ती नितेश राणे यांनी दिली.
याला धमकी म्हणता येणार नाही की हिंदू महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नये ही आवश्यकता आहे. ही मीटिंग होत असताना एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही कोकणच्या संदर्भात झाली. कोकणामध्ये आमच्या एक चौकूळ नावाचा गाव आहे आणि चौकूळ हे सैनिकांचं गाव आहे आणि या ठिकाणी कबुलायतदार गावकर नावाची पद्धत ही सावंतवाडी संस्थांच्या काळापर्यंत चालू होती. याच्यामध्ये आंबोली, गेळे आणि चौकूळ अशी तीन गावं आहेत, परंतु त्याच्यामध्ये आंबोली आणि गेळे या गावांनी त्यांचा टॅक्स जो कबुलायतदार गावकरनी भरायचा असतो तो वेळेवर न भरल्यामुळे ती कबुलायत रद्द झाली आणि लेखी कबुलायत त्यांना देण्यात आली. परंतु चौकूळ गावाची कबुलायत ही अव्याहतपणे सुरू झाली आणि ह्या गावाचं रेकॉर्ड असं आहे की आजपर्यंत एकाही बाहेरच्या माणसाला या गावाने जमीन विकली नाही. हा सैनिकांचा गाव आहे, त्या गावाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र शासन म्हणून जी लागलेलं आहे त्याच्याऐवजी कबुलायतदार गावकर हे पुन्हा करावं. तर या संदर्भात आज अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्याच्यामध्ये जशी आम्ही इंडिव्हिज्युअली जमीन वाटली आंबोलीची किंवा गेळेची, अशी व्यक्तिशः न वाटता जशी सावंतवाडी संस्थांमध्ये पद्धत आहे तशी एकाच सातबारावर सर्व ग्रामस्थांची नावं येतील आणि इतर हक्कामध्ये या संदर्भात जे निर्णय घ्यायचे असतात किंवा वहिवाट सिद्ध करायचे असतात हे वा हे अधिकार पूर्वीप्रमाणेच कबुलायतदार गावकरांची समिती निर्माण करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा हे अधिकार कबुलायतदार गावकरांना देण्यात येतील ही वस्तुस्थिती. आणि त्याच्यामुळे ही एक मोठी मागणी जी आमच्या असंख्य चौकुळवासियांची होती आणि विशेषतः त्यांना जो अभिमान होता की ही सिस्टम करत असताना आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे ही सिस्टम चालवली, तर त्यांनाच पुढच्या काळामध्ये कमिटी करायला लागेल. परंतु कबुलायतदार गावकर यांची नावं सरकार दरबारी नाही आहेत, ती नावं कळवल्यानंतर ही कमिटी गठीत करण्यात येईल आणि या कमिटीला पूर्वी नुसते जमिनी बा भाड्याने देण्याच्या किंवा चालवायला का देण्याचे अधिकार होते. याच्यापुढे जर पुढच्या काळात कधी या कमिटीला वाटलं की याचं आपण सातबारा करायचे आहेत तर ते अधिकारसुद्धा या कमिटीला राहतील.
तर दोन शेवटचे प्रश्न. अजित पवार यांच्या गटाच्या आमदारांच्या फायली मुख्यमंत्री सही करत नाहीये अशी थेट खतखत काही आमदारांनी व्यक्त केली. खरंच असं आहे का? फायली अडकून ठेवल्यात का मुख्यमंत्री?
बिलकुल नाही. मुख्यमंत्र्यांकडे जी जी फाईल येते, जे जे पत्र येतं, मुख्यमंत्री ताबडतोब सही करत असतात आणि त्याच्यामुळे असं जर कोण सांगत असेल तर ते जनतेची दिशाभूल करतायत. कारण आमच्या समक्ष मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे कुठलीही फाईल, कुठलंही पत्र ते मुख्यमंत्र्यांकडे पेंडिंग राहत नाही.
केसरकर साहेब, एक विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेत ज्यांचा पराभव झाला या उमेदवारांना विधानसभेत जास्तीत जास्त संधी दिली जाईल आपल्या पक्षाकडून आणि त्यांचं विधानसभेत राजकीय पुनर्वसन केलं जाईल, किती शक्यता आहे?
एक गोष्ट अशी आहे की आमच्या फारशा खासदारांचा पराभव झालेला नाही आहे.
कारण काय झालं की आम्ही मुळातच जागा कमी घेतलेल्या होत्या आणि आमचा स्ट्राईक रेट हा महायुतीमध्ये सर्वाधिक आहे. तरी पण ज्या खासदारांना आम्ही तिकीट देऊ शकलो नाही त्याच्यापैकी काही लोकांना आम्ही एम एल सी केलेला आहे. उर्वरित जी लोकं आहेत त्यांनासुद्धा विधानसभेमध्ये संधी देता येत असेल आणि लोकांची तशी मागणी असेल तरच त्याचा विचार आदरणीय शिंदेसाहेब निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे. कारण कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता आणि जनतेला न्याय देणारा नेता अशीच त्यांची ख्याती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
स्ट्राईक रेट जास्त आहे, त्यामुळे आता किती स्ट्राईक रेटनुसार जागा मागण्यासंदर्भात?
हे बघा, स्ट्राईक रेटचा आणि जागा मागण्याचा काही संबंध नसतो. आपण जिथं निवडून येऊ शकतो अशाच जागा मागणं, तिथले उमेदवार निवडून आणणं हे कर्तव्य असतं. महायुतीमध्ये आम्ही अतिशय प्रामाणिक आहोत. आमच्याचबरोबर भाजपचे सुद्धा तेवढेच आमदार निवडून आले पाहिजेत, राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले पाहिजेत. याच्यासाठी जे जे काय करायला लागेल आम्ही सर्व करू.
सर, सर, माझी लाडकी बहीण योजनेचा रिस्पॉन्स आता मुस्लिम एरियामध्ये चांगला मिळत आहे. भिवंडी असेल, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो.
फक्त त्यांनी लक्षात ठेवावं की कुठल्या भावाने आपल्याला हे दिलेलं आहे आणि त्या भावाला त्यांनी विसरू नये, एवढीच आमची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी ती योजना आहे आणि योजना देताना कुठलाही भेदभाव आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेला नाही. सर्वांना भेट आहे आणि ती जरी राखी पौर्णिमेला मिळत असली तरी आमच्याकडे असं आहे की एकामेकाच्या धर्मामध्ये सगळे लोक सहभागी होत असतात, त्याच्यामुळे त्यासुद्धा बहिणी आपल्या भावाचे आठवण ठेवतील याची मला खात्री आहे.
सर, महाराष्ट्र में राज्यसभा के चुनाव होने वाले हैं, भाजपा और एन सी पी के दो सीट यहाँ पर आने वाले हैं, किस तरह से महायुति की ताकत बढ़ेगी, क्या है?
देखिए, महायुति की ताकत तो बढ़ती ही जा रही है. लोकसभा में जो हुआ वो गलत नैरेटिव के वजह से हो गया. लोगों के लोगों को उनकी गलती का एहसास हो गया है. बहुत अच्छा परफॉर्मेंस महायुति महाराष्ट्र में करेगी.
धन्यवाद सर. अविनाश सर, अविनाश सर.
Sir sir
दोन मिनिटं थांब.
सर, आज गणपतीबाबत खूप महत्वाची बैठक होती.
पॉइंटर द्या, पॉइंटर. नाही, मी मी धरतो.
या बैठकीत निर्णय घेण्यात आलेले आहेत.
अरे एक
गणपती
कोणते कोणते महत्वाचे निर्णय घेण्यात आले सर?
अरे भाई, वायर ओढली जाते.
तर थोडक्यात सांगा, महत्वाचे निर्णय काय घेतलेले आहेत?
मुख्यमंत्री महोदयांनी कार्यभार सांभाळल्यानंतर ताबडतोब गणपती उत्सवाच्या सर्व मंडळांना एक दिलासा दिलेला आहे आणि त्यांच्याकडून जे भाडं आकारलं जात होतं हे भाडं आता फक्त नाममात्र शंभर रुपये आकारलं जातं. यावर्षीसुद्धा फक्त शंभर रुपये भाडं आकारलं जाईल. त्याच्यानंतर त्यांची एक मोठी मागणी होती की जी मोठी मंडळं आहेत यांच्या ॲक्टिव्हिटीज या वर्षभर चालतात आणि अशा वेळेला त्यांची जी कार्यालयं आहेत त्यांना कमर्शियल रेटने त्या ठिकाणी टॅक्स आकारला जातो. मुख्यमंत्री महोदयांनी हा रेसिडेन्शियल रेटने आकारण्याचा आदेश दिलेला आहे. त्याची अंमलबजावणी या वर्षापासून सुरू होईल. परंतु पूर्वीच्या काळामध्ये कमर्शियल रेटने जी भाडी आकारली गेली त्याच्यामुळे जी थकबाकी आहे या थकबाकीवरचं व्याज माफ करावं आणि पूर्वीचा दर हा पन्नास टक्क्यांनी कमी करावा अशासुद्धा सूचना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. मोठी जी मंडळ आहेत यांच्याकडे फायर ब्रिगेडचा जो बंब असतो हा बंब त्या ठिकाणी पाठवला जातो, कारण त्या ठिकाणी लाखो लोकांची गर्दी असते आणि याचं लाखो रुपये भाडं हे मंडळांना ब भरायला लागतं. मुख्यमंत्री महोदयांनी हे भाडं माफ केलेलं आहे. अग्निशामक दलाचा बंब त्या ठिकाणी उभा असेल, परंतु कुठलेही चार्जेस त्याला लावले जाणार नाहीत. अनेक वेळेला मंडपांना जी इलेक्ट्रिसिटी दिली जाते त्याला पी डब्ल्यू डीच्या इलेक्ट्रिकल विभागाचं एन ओ सी लागते आणि बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे मंडळांना चार चार दिवस त्या ठिकाणी फेऱ्या मारायला लागतात. आता आपला अर्ज बी एस टीकडे देत असतानाच त्यांनी पी डब्ल्यू डीचा अर्जसुद्धा त्यांच्याकडे द्यावा, म्हणजे त्यांना फेऱ्या मारायला लागणार नाही. एक खिडकी योजना ही तर गेल्या वर्षीपासून सुरू केलेली आहे. पाच वर्षासाठी सुद्धा एन ओ सी देण्याच्या संदर्भातली कारवाई झालेली आहे. त्या संदर्भातल्या काही अटी शिथिल करून पाहिजे होत्या, त्याच्या संदर्भात सुद्धा अभ्यास करून त्या अटी शिथिल करायला सांगितल्या. अनेक मंडळांना पाच वर्षाचा सुद्धा एन ओ सी मिळालेली आहे. हे करत असताना मूर्तिकारांचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा झाली. मूर्तिकारांच्या मागणी अशी होती की दर खेपेला ह्या ज्या बैठका होतात या थोड्या लवकर घेतल्या तर आम्हाला वेळेमध्ये काही सुविधा मिळू शकतील. मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी सूचना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना अशी केली की आम्ही जसं सिंधुदुर्गमध्ये सगळ्यात जास्त गणपती बनतात तर त्या ठिकाणी आम्ही सिंधुरत्न योजनेखाली त्या ठिकाणी शाडू मातीचं मळणी करणारे यंत्र आणि त्यांना कॉम्प्रेसर हे पंच्याहत्तर टक्के सबसिडीने देतो. असंच महापालिकेने एक योजना बनावी आणि हे जर दिलं गेलं तर मूर्तिकारांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रिलीफ मिळू शकेल. इतर पार्किंगच्या संदर्भात सुद्धा लालबागचा राजा किंवा मोठे जे गणपती आहेत त्याच्या आजूबाजूचे सगळे पार्किंग लॉट्स हे या काळामध्ये मोफत करण्यात येतील. शेजारचे जे मैदान आहे तिथं पार्किंगची व्यवस्था करण्यात येईल आणि नेहमीच अतिशय चांगली अशी व्यवस्था ही मुंबई महानगरपालिका, मुंबई पोलीस दलाकडून गणपती विसर्जनाच्या संदर्भात केली जाते. यावर्षीसुद्धा त्या तशाच सर्व व्यवस्था असतील. गणपती महामंडळाचे जे महासंघ आहेत त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या त्या सगळ्यांवर सविस्तर चर्चा झाली आणि पर्यावरणपूरक गणपती कसे मुंबईमध्ये तयार करायचे याच्या संदर्भात एक विशेष इनिशिएटिव्ह हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला.
गणपतीच्या काळामध्ये गणपतीच्या काळामध्ये रेल्वे आणि गाड्यांसाठी
आणि त्याच्यामुळे या संदर्भाच्या सुद्धा सूचना दिल्या. अनेक वेळेला ज्यावेळेला लांबून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात किंवा मोठ्या गणपतीच्या वेळेला, त्यावेळेला रात्रीच्या वेळेला ट्रेन बंद असतात. रात्रीच्या वेळेला काही ट्रेन सुरू करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच दरम्यान कोकणामध्ये जाणाऱ्या जे गणपतीचे भक्त आहेत त्यांच्यासाठी एस टी पुरेशा प्रमाणात सुविधा उपलब्ध व्हाव्या अशी सूचना काही गणेश भक्तांकडून आलेली होती. या संदर्भात मी त्यांना खुलासा केलेला आहे की खरं तर मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मोफत गाड्या ह्या संपूर्ण कोकणात जाणाऱ्या भक्तांना उपलब्ध करून देतात. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये जाणाऱ्या भक्तांना गाड्यांची कमतरता पडणार नाही. टॅक्स माफ केला जातो. यावर्षीसुद्धा टोल टॅक्स हा गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गाड्यांना माफ केला जाईल.
सर, रात्री रात्री रेल्वे सेवा सुरू असणार का? म्हणजे बारा चोवीस तास चालू असणार का अकरा दिवस?
रेल्वे सेवा रेल्वे सेवा या रात्रीच्या वेळात सुरू करण्याबाबतच्या आवश्यक त्या सूचना मुख्यमंत्री महोदय रेल्वे विभागाला देतील.
सर, एक महत्वाचा प्रश्न, साऊंड किंवा डीजे वाजवण्यासाठी, स्पीकर लावण्यासाठी रात्री कितीची मर्यादा असेल?
दुसरी दुसरीकडे
काही सूट देण्यात आली आहे का?
दहाची एकंदर चार दिवस सूट देण्यात आलेली आहे दरवर्षीप्रमाणे. यावर्षी एक वर्ष एक दिवस वाढवलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या दिवशी बारा वाजेपर्यंत आणि इतर दिवशी दहा वाजेपर्यंतची मर्यादा राहील.
उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट असताना देखील काही शाळांमध्ये अद्यापही मुलांना गणवेश आहेत ते मिळालेले नाहीत. अशा वारंवार तक्रारी येऊन देखील पंधरा ऑगस्टच्या दिवशी देखील गणवेश.
एक गोष्ट अशी आहे की आतापर्यंत आम्ही जे पैसे पाठवायचो ते सप्टेंबर महिन्यातच खर्च होत होते. कारण काय असतं की आम्ही जून महिन्यामध्ये पैसे पाठवतो, त्याच्यानंतर ऑर्डर दिली जाते आणि त्याच्यानंतर गणवेश येतात. या खेपेला पहिल्यांदाच दर्जेदार कापड हे सर्व शाळांना पाठवलेलं आहे आणि स्थानिक महिलांना या निमित्ताने रोजगार निर्माण झालेला आहे. मध्यंतरी जो उशीर झाला तो स्काउट गाईडने आपल्या ड्रेसचा कलर चेंज केल्यामुळे झालेला होता, परंतु पुढच्या वर्षीपासून असं होणार नाही. याच्यासाठी दोन गोष्टी निर्णय आमच्या शा शासनाने घेतलेले आहेत. एक म्हणजे एवढी मोठी गरज संपूर्ण महाराष्ट्राची असते की एकाच वेळेला एकाच व्हेंडरला जर काम दिलं तर ते वेळेमध्ये पुरवू शकत नाहीत, हा सुद्धा अडचण येते. त्याच्यामुळे एकाच व्हेंडरला न देता तीन व्हेंडर किंवा सहा व्हेंडरना हे काम द्यावं. आणि महिला बचत गटांनी आताच सुरुवात केली आहे, त्याच्यामुळे त्यांची थोडीशी तयारी व्हायची होती, ही तयारी आता त्यांची ह्या वर्षी पूर्ण झाली आहे. त्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात तर सोडाच, पुढच्या वेळेला शाळा सुरू होताना गणवेश त्यांच्या हातामध्ये मिळतील. आणि हे सगळे गणवेश हे स्काउट गाईडच्या अनुकूल असे बनवलेले आहेत. त्याच्यामुळे स्काउटच्या टोप्या, स्कार्फ, त्यांना शूजसाठी पैसे आगाऊ पाठवलेले आहेत. आणि गेल्या वर्षीचे गणवेश हे पहिली सोडली तर प्रत्येकाकडे असतात आणि युज्वली तेच गणवेश ते दरवर्षी वापरत असतात, पण यावर्षी एवढे चांगले गणवेश दिले आहेत की ते त्यांना कितीतरी काळ टिकू शकतील असे गणवेश, आणि ज्याच्या कापडाचं सुद्धा चेकिंग होतं.
सर, अजित पवारांच्या अजित पवारांच्या
ही
दिलेली आहे आणि हिंदू महिलांच्या.
डोळ्यात अश्रू येऊ देऊ नका असं पोलिसांनी धमकी जी आहे ती अ, नितेश राणे यांनी दिली.
याला धमकी म्हणता येणार नाही की हिंदू महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नये, ही आवश्यकता आहे. ही मीटिंग होत असताना एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही कोकणच्या संदर्भात झाली. कोकणामध्ये आमच्या एक चौकूळ नावाचा गाव आहे आणि चौकूळ हे सैनिकांचं गाव आहे आणि या ठिकाणी कबुलायतदार गावकर नावाची पद्धत ही सावंतवाडी संस्थांच्या काळापर्यंत चालू होती. याच्यामध्ये आंबोली, गेळे आणि चौकूळ अशी तीन गावं आहेत, परंतु त्याच्यामध्ये आंबोली आणि गेळे या गावांनी त्यांचा टॅक्स जो कबुलायतदार गावकरनी भरायचा असतो तो वेळेवर न भरल्यामुळे ती कबुलायत रद्द झाली आणि लेखी कबुलायत त्यांना देण्यात आली. परंतु चौकूळ गावाची कबुलायत ही अव्याहतपणे सुरू झाली आणि ह्या गावाचं रेकॉर्ड असं आहे की आजपर्यंत एकाही बाहेरच्या माणसाला या गावाने जमीन विकली नाही. हा सैनिकांचा गाव आहे, त्या गावाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र शासन म्हणून जी लागलेलं आहे त्याच्याऐवजी कबुलायतदार गावकर हे पुन्हा करावं. तर या संदर्भात आज अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्याच्यामध्ये जशी आम्ही इंडिव्हिज्युअली जमीन वाटली आंबोलीची किंवा गेळेची, अशी व्यक्तिशः न वाटता जशी सावंतवाडी संस्थांमध्ये पद्धत आहे तशी एकाच सातबारावर सर्व ग्रामस्थांची नावं येतील आणि इतर हक्कामध्ये या संदर्भात जे निर्णय घ्यायचे असतात किंवा वहिवाट सिद्ध करायचे असतात हे वा हे अधिकार पूर्वीप्रमाणेच कबुलायतदार गावकरांची समिती निर्माण करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा हे अधिकार कबुलायतदार गावकरांना देण्यात येतील ही वस्तुस्थिती आणि त्याच्यामुळे ही एक मोठी मागणी.